नमस्कार मंडळी, आपण बघणार आहोत साध्या सोप्या पण अतिशय उपयुक्त अशा किचन टिप्स. नंबर एक, देवासमोर अगरबत्ती लावताना अगरबत्तीला थोडे पाणी लावावे, त्यामुळे अगरबत्तीचा वास छान येतो आणि अगरबत्ती जास्त वेळ चालते. नंबर दोन, साबुदाणा वडे तळताना तेलामध्ये फुटतात आणि हातावरही तेल येऊ शकते. अशा वेळेस साबुदाणा भिजल्यावरती तो थोडासा मिक्सरला फिरवून घ्यावा. नंबर तीन, तोंडामध्ये फोड आले असतील तर विड्याच्या पानाचा रस काढून त्यामध्ये थोडेसे तूप मिक्स करून तोंडातील फोडावर लावावे, त्यामुळे फोड कमी होण्यास मदत होते. नंबर चार, बटाटा शिजवताना बटाट्याचे दोन भाग करून बटाटा शिजवावा, त्यामुळे बटाटा लवकर शिजण्यास मदत होते आणि गॅसची सुद्धा बचत होते. नंबर पाच, फ्रीजमध्ये एखाद्या कॉटनच्या कपड्यात खाण्याचा सोडा बांधून ठेवल्याने फ्रीजमध्ये येणारी दुर्गंधी नाहीशी होते. नंबर सहा, दुधी भोपळ्याचा हलवा करताना भोपळ्याच्या किसामध्ये चिमूटभर खाण्याचा सोडा घातल्यास दुधी भोपळ्याचा नैसर्गिक रंग टिकून राहतो. नंबर सात, अळूवडीसाठी बेसनपीठ भिजवून घेतल्यानंतर त्यावर एक ते दोन चमचे कडकडीत तेलाचे मोहन घालावे, त्यामुळे अळूवडी छान कुरकुरीत होते. नंबर आठ, पोटात गॅस होत असेल तर दूध न घालता केलेला आल्याचा चहा पोटातील गॅसमध्ये आराम देऊ शकतो. याचा वापर दिवसातून एकदा करू शकता. नंबर नऊ, जेवणानंतर एक केळी अवश्य खा. केळी खाल्ल्याने तोंड येणे, पोटातील अल्सर हे त्रास देखील बरे होतात, पोटातील गॅसही कमी होतो. नंबर दहा, लहान मुलांची हाडे मजबूत होण्यासाठी रोज नारळाचे तेल लावून मालिश करा, त्यामुळे त्यांची हाडे मजबूत होतील आणि थंडीच्या दिवसात त्यांचे शरीरही गरम राहील.
नंबर अकरा. गाईचे तूप खाल्ल्याने तुम्ही अनेक आजारांपासून दूर राहाल आणि वजनही वाढत नाही. नंबर बारा. साखरेच्या चहाऐवजी गुळाचा चहा करा. त्यामुळे चहा जास्त नुकसान करणार नाही आणि चहाचा स्वादही वाढेल. नंबर तेरा. चेहऱ्यावरील तीळ कमी करण्यासाठी ॲलोवेराचे सेवन करावे आणि ॲलोवेराने चेहऱ्यावर मसाज करावी. त्यामुळे तीळ कमी होण्यास मदत होते. नंबर चौदा. अनेकदा लोक त्यांचे कान स्वच्छ करण्यासाठी केसांची पिन, पेन किंवा पेन्सिल वापरतात. हे धोकादायक असू शकते. सर्वात सुरक्षित मार्ग म्हणजे करंगळीभोवती टॉवेल गुंडाळून कान स्वच्छ करणे किंवा कानाचे ड्रॉप वापरणे. नंबर पंधरा. आपले वजन नियंत्रित ठेवण्यासाठी निरोगी जीवनशैलीचा अवलंब करा. तुम्ही लठ्ठ असाल तर रक्तदाब, मधुमेह किंवा हृदयविकारांसारख्या जोखीम घटकांकडे लक्ष द्या. नंबर सोळा. खूप वेदनाशामक औषधे घेऊ नका. बऱ्याचदा डोकेदुखी किंवा अंगदुखी होताच आपण कोणतेही पेनकिलर सेवन करतो, जे हानिकारक असू शकते. काही घरगुती उपाय करून पाहणे किंवा डॉक्टरांचा सल्ला घेणे चांगले असते. नंबर सतरा. दररोज स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न करा. प्रत्येकाकडून काहीतरी शिकण्यासारखं आहे आणि इतरांच्या आणि तुमच्या चुकांमधूनही शिका. स्वतःला एक चांगली व्यक्ती बनवण्याचा प्रयत्न करा. नंबर अठरा. खजूर खाल्ल्याने रक्त शुद्ध बनते. परिणामी त्वचेवर पिंपल्स, डागधब्बे येत नाहीत. त्वचा उजळ व सतेज दिसू लागते. नंबर एकोणावीस. खोकला झाल्यावर विड्याच्या पानामध्ये ओवा एकत्रित करून चावल्याने आराम मिळतो. नंबर वीस. कधीकधी पायाच्या पोटऱ्या खूप दुखायला लागतात. अशा वेळी कोमट पाण्यामध्ये मीठ टाकायचं आणि पंधरा ते वीस मिनिटे त्या पाण्यामध्ये पाय सोडून बसायचे.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत नवीन टिप्स आणि ट्रिक्ससोबत.